आता बातमी येते बीडमधून. बीडमध्ये Hindu jan akrosh morcha होणार आहे. कीर्तनकार संग्राम बापू भंडारेंनी या मोर्चामध्ये किंबहुना झालेला आहे, ज्याच्यामध्ये त्यांनी वादग्रस्त विधान केलेलं आहे. पुढील काळात नथुराम गोडसे व्हावं लागेल, हिंदू धर्मासाठी एकत्र येण्याचं आवाहन करताना या मोर्चामध्ये त्यांनी वादग्रस्त वक्तव्य केलं. हम दो हमारे दो बंद करा, 4-5 मुलं होऊ द्या, एकतरी क्रांतिकारी बनेल, असं वक्तव्य कीर्तनकार संग्राम बापू भंडारे यांनी केलेलं आहे.
संकटात जर काय आपला हिंदू धर्म आहे. आणि तुम्ही बघा, जेव्हा आपण जाती जातीमध्ये भांडतो ना, हे लांडे एका जातीची बाजू घेतात आणि त्यांचे पाय चाटायला जातात. पुढच्या काळात जर Gorakshakaवर हल्ला झाला तर संग्राम बापू भंडारीला फोन काय आला पाहिजे माहितीये का? बापू त्याने एक वार केला, आपण कार्यक्रम लावून आलो. मला पुढच्या काळामध्ये पोरांना भगतसिंग व्हावं लागलं, झालं पाहिजे. पुढच्या काळामध्ये शिवराय व्हावं लागलं, झालं पाहिजे. पुढच्या काळामध्ये संभाजीराजे व्हावं लागलं, झालं पाहिजे. पुढच्या काळामध्ये नथुरामजी गोडसे व्हावं लागलं, झालंच पाहिजे.